सर्वस्वाची आहुती देणारे थोर क्रांतीवीर आणि राष्ट्राच्या हितासाठी तन मन धन अर्पण करणारे सर्व ज्ञानवंत कीर्तिवंत भारतपुत्र यांच्या चरणी विनम्र अभिवादन करून 100 वर्षांहून अधिक परंपरा लाभलेले निंबाळकर तालीम मंडळ सार्वजनिक न्यास उपस्थित सर्व रसिक गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. यावर्षी मंडळानं सादर केलाय धर्मवीर संभाजी महाराजांच्या जीवनावरील भव्य जिवंत देखावा मृत्युंजय.
आवाज जागाच नाही येते.
कणाकणानं स्वराज्याचा भाग्य कलश भरत होता. महातेजस्वी शिवशंकराचं शुभवरदान लाभलं. सईबाई महाराणी सरकारांचं पुत्ररत्न जन्माला आलं. शिवरायांना पुत्र झाला. स्वराज्याचा भावी तारणहार आला. केवळ 2 वर्षांचं कोवळ वय असतानाच मातृछत्र हरपूनही आईची जागा घेतलेल्या जिजामातेच्या वात्सल्य छायेत शंभूराजे शिवराज्यात रमले. व्यावहारिक शिक्षणाला रामायण महाभारताची जोड होतीच. महालात राहत असलेल्या छाव्याला जंगलाची ओढ होती. रणांगण खुणावत होतं. गोमाजी नाईक पानसंबळांच्या कुशल मार्गदर्शनाखाली शस्त्रास्त्रांचं शिक्षण सुरू झालं.
आज अजून बी सरावाला नाही.
गोमाजी बाबा, धाकले धनी रुसले ती.
रुसल्या? अरे मग समजूत काढायला त्यांना हाताला धरून इथं आणायचं.
पर हाताला यायला पाहिजे ती. आला राग आणि लागले सरासरा कडा चढायला.
अरे त्यो धोक्याचा कडा.
अहो आम्ही मस्त हातापाया पडतोय, पण बालराज निस्ती चित्त्याची चपळाई आणि खारीची चालाकी जे बघा की.
जय भवानी.
आजी, या गोमाजी नाईक पान संबळाची पक्की खात्री आहे, आपलं शंभूराज महिषासूर मर्दिनी भवानीचा सिंह होणार.
औरंगजेबाचं निकराचं फरमान, वाढव्य फौज, प्रचंड दारुगोळा आणि अफाट युद्ध साहित्य घेऊन मिर्झा राजे स्वराज्यावर प्रपातासारखे कोसळले. त्यांच्याशी लढताना शस्त्रांची शिकस्त करून असंख्य मावळे धारातीर्थी पडले. निरुपायानं जिंकलेले 23 किल्ले मिर्झा राजांच्या हवाली करून महाराज आलमगीर औरंगजेबाच्या भेटीसाठी आग्र्याला निघाले. सोबत जाणार होते केवळ 9 वर्षांचे शंभूराजे.
मासाहेब, आम्हाला तुमच्या गोष्टीतले राम आणि कृष्ण दोघेही आवडतात.
का बरं?
कारण राज्य किंवा वैभव मिळवण्यासाठी रामानं कुठली युक्ती केली नाही, तरी तो शस्त्राच्या बळावर विजयी झाला आणि हातात कुठलंही शस्त्र न घेता नुसत्या युक्तीवर कृष्ण जिंकला.
अरे वा, मग आमचे बाळराजे कोणाकडे जाणार?
चौघांकडे.
चौघांकडे?
हो, रामाकडे शक्ती आणि कृष्णाकडे युक्ती मागायला जाणार. मग ते घेऊन आपल्या शंभू महादेवाकडे आशीर्वाद मागायला जाणार आणि मग माता तुळजाभवानीकडे हिंदवी स्वराज्याचे वरदान मागायला जाणार.
मग चांगलेच बलदंड होणार की आमचे शंभूराजे. हे सगळं घेऊन?
ते सगळं घेऊन हर हर गरजत गनिमावर चालून जायचं, समशेरीची शिकस्त करायची आणि गडकोट जिंकून भगवान आचवीत आबासाहेबांच्या दर्शनाला यायचं.
यशस्वी व्हा. जगदंब जगदंब.
आराध्य श्री शंभू महादेवाला वंदन करून नरसिंह आणि त्याचा दिलेर छावा सह्याद्रीच्या गुहेतून निघून आग्र्याला आलमगीराच्या सोन्याच्या कुंजऱ्यापर्यंत गेले आणि अचानक दगा झाला आणि दोघेही नजर कैदेत बद्ध झाले. 9 वर्षांचे चलाख गोंडस राजस संभाजीराजे कोणताही मज्जाव नसल्यामुळे सगळीकडे फिरू लागले आणि त्यांची थेट भेट घडली शहेनशहा आलमगीर औरंगजेबाशी.
<laughs> आइए आइए बरखुरदार, बड़ी खुशी हुई आपसे मिलकर. दिखने में तो बड़े गुलजार और शेर सूरत हो.
बच्चा भी तो शेर का ही हूँ.
<laughs> हाँ, वो शेर जो अभी हमारे शिकंजे में है. हाँ? <laughs> आपको मालूम है उन्हें क्यों हमारे पास इतना दूर आना पड़ा?
यही सवाल हमने आबा साहेब से भी किया था.
बहुत खूब. तो फिर क्या बोले आपके आबा साहब?
ते म्हणाले, अच्छे काम के लिए दूर जाना पड़ता है.
अच्छे काम के लिए. <laughs> बहुत खूब. मतलब?
मतलब कंसाला मारायला कृष्णानं गोकुळ सोडलं, रावणाचा नाश करायला रामाला अयोध्या सोडून लंकेला जावं लागलं.
हाँ, ठीक ठीक, वो सब जाने दो, वो जाने दो. आपको मालूम है यहाँ क्या करना है?
हाँ, पूरी तरह से मालूम है. आबा साहब ने और राव साहब ने सब बताया है हमें.
क्या क्या बताया है उन्होंने?
जो अच्छा है उससे अच्छा ही बर्ताव करना, किसी के बीच में पड़ना नहीं, बिना वजह लड़ना नहीं, किसी को भी छेड़ना नहीं और कोई छेड़े तो छोड़ना नहीं.
वल्लाह, क्या तेज मिजाज लड़का है ये सिवा का. आंखों में चिंगारी और जुबान पर बिजली है इसकी. चलो.
गुस्ताख, दो राजाओं के बीच बात चल रही है ना, अदब से पेश आओ, अदब से.
हाँ, गुस्ताखी माफ, चलिए.
औरंगजेबाची कपटनीती, दौलत खानाचा पहारा आणि आग्र्याच्या सीमा ओलांडून शिवसिंहानं थेट स्वराज्यात झेप घेतली. पण छावा मागेच राहिला. तरुण लहान वयात ठाई ठाई पसरलेल्या संकटांच्या सावटांमधून वाटा काढत सुखरूप येऊन पोहोचला. स्वराज्याच्या मातीला कडकडून घेतला. अभ्यासात, व्यायामात, खेळात, शस्त्रविद्येत, संस्कारात, राजकारणात गढून गुडून गेला. शक्तीचं वर्धन, बुद्धीचं संवर्धन होत होतं. वाढत्या वयानं भाग्यशाली भविष्याची अक्षता आणली आणि सरदार पिलाजीराव शिर्क्यांची कन्या राजाऊ भोसल्यांची राजलक्ष्मी झाली. दिसामासानं तेज होत चाललेल्या शंभूराजांची समशेर मैदानावर जेवढी बेभान होती तेवढीच लेखणी कागदावर प्रगल्भवान होती.
इंग्रजीसह 14 भाषांचं ज्ञान, संस्कृत पांडित्य, व्याकरणावर प्रभुत्व आणि रचनेतलं लालित्य यांचं मनोहर दर्शन नायिका भेद, बुधभूषण अशा रसिक मान्य संस्कृत ग्रंथाचे कर्ते आणि त्याचबरोबर धाडसावर पाय देऊन धोक्याला आव्हान देत प्राणप्रिय भगवा नभाला भिडवणारेही होते. रणझुंजार शिवपुत्र शंभूराज.
त्रास होतोय त्यांना, जमायचा त्रास आहे. सोडू कुठं जाता जागा? 2 मिनिटं, 2 अजून त्रास होईल आज जाऊन. नाही, इकडनं बाहेर जाऊ दे. ए दादा, त्यांना त्रास होतोय, जाऊ दे बाहेर थोडं, जाऊ दे इकडनं, इथनं जाऊ दे, इथनं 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 जाऊ दे, इथनं थोडी जागा द्या. त्रास होतोय त्यांना, त्रास होतोय, जाऊ दे. ओ दादा, ओ दादा, जाऊ दे बाहेर. त्रास होतोय त्यांना, त्रास होतोय, त्रास. बाहेर जाऊ दे, बाहेर जाऊ दे, बाहेर जाऊ दे, त्रास होतोय त्यांना.
मुजरा आबासाहेब. या बाळराज, तुमच्याबद्दल एक वेगळीच वार्ता कानी आली आहे.
आमच्याविषयी वेगळी?
नाहीतर काय, आजवर ऐकत होतो धाकले राजे वाघासारखे शूर आहेत, पण आता तर कळतंय वाघापेक्षाही.
म्हणजे?
म्हणजे काय, ऐन शिकारीच्या धामधुमीत बेभान होऊन खवळलेला वाघ अंगावर घेतलात.
पण तो वाचला नाही आबासाहेब, जागीच त्याला.
म्हणूनच पूर्ण विश्वासानं निर्णय झालाय.
कसलं?
उन्मत्त लांडग्यांनी वेढलेल्या जंगलात अस्सल ठाण्या वाघाला शिकारीला सोडण्याचा.
म्हणजे म्हणजे आबासाहेब आम्ही
घुमवा आई भवानीचं नाव आणि मारा टाच तुमच्या पहिल्या वहिल्या मोहिमेसाठी. जुलमी सत्तेला पराक्रमानं चोख उत्तर द्यायला उत्तरेकडे झेप घ्या. गुजरात पासून खंबायत पर्यंतचा प्रांत झंझावाती झडप घालून गप्प करा. यश घेऊन या बाळराजा. आम्ही आणि स्वराज्य नजरेच्या पायघड्या घालून तुमच्या स्वागताला तयार राहू.
आणि हा तुमचा शंभू बाळ मोहिमेच्या यशावर भगवा रोवून आल्याची वार्ता पायावर आणून ठेवील तेव्हाच स्वस्थ राहील. जय भवानी.
रणधुंदार शिवगणांच्या साथीनं अफाट शंभूतांडव घडलं आणि प्राप्त झालं दिगंत यश, अस्मानी फते. पहिली वहिली हत्यारी मोहीम पूर्णपणे यशस्वी झाल्याचा आभाळ भेदून गेलेला आनंद. रणमर्द शंभूराजांच्या विजयश्रीनं स्वराज्याची भूमी, सागर, गडकोट आनंदात न्हाले. सार सार मागे टाकून शंभू वादळ घोंगावत निघालं होतं महासागराकडे, जंजिऱ्याच्या बेलाग मोहिमेवर.
काही एवढी मोठी पत्रास नाही लागून गेली त्या सिद्धीची. आपल्या स्वराज्यावर उठणारे, घरदार लुटणारे, लेकी सुना ओढून नेणारे त्याचे हात छाटून टाका. धुळधाड उडवा, घेरा जंजिरा, तुटून पडा. दुश्मनाची लांडगे तोड करा. उन्मत्त महिषासुराची खांडोळी करणारी माय भवानी आपल्या पाठीशी आहे. आता यश आपलंच आहे. एकालाही सोडू नका, शर्थ करा. बोला हर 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 हर.
आणि महासागरावर भरात तांडव सुरू झालं. शंभूराजांच्या आज्ञेनं तोफखाना आग ओकू लागला. त्याच वेळी त्यांनी जंजिऱ्यापर्यंत सेतू बांधण्याच्या आव्हानालाही हात घातला. त्या प्रचंड भडाक्यापुढे सिद्धीचा जोम आणि जोर ओसरू लागला. वर्मी मार खाल्लेला सिद्धी जबरदस्त हबकला होता. शंभू सेनेची जिकडे तिकडे विजयी घोडदौड सुरू होती. मोहिमांवर मोहिमा यशस्वी होत होत्या. स्वराज्याच्या सीमा विस्तारत होत्या. आणि त्यातच सह्याद्रीच्या शिखरावरून आनंदाच्या चांदण्याची स्वराज्यभर बरसात झाली. शिवपुत्र संभाजीराजे हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती झाले.
महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती
संभाजी महाराज की. संभाजी राजांच्या छत्रपती पदाच्या शिरपेचात महाराष्ट्र लक्ष्मीनं आणखी एक मानाचा विजयतुरा खोवला. बऱ्हाणपूरची गाजलेली मोहीम, अतुलनीय शौर्य, अजोड मुत्सद्देगिरी आणि अपार धनसंपत्ती, स्वराज्य हित जपण्याचे, मराठी दौलतीच्या कक्षा रुंदवण्याचे आटोकाट प्रयत्न छत्रपती संभाजीराजे अखंडपणे करीत होते. केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर दूरवर दबा धरून बसलेला मनोमन जळफळणारा स्वराज्याचा शत्रूही त्यांच्या तीक्ष्ण नजरेला दिसत होता. त्रिचनापल्लीचा चिक्कदेवराय.
बघली रे, कोण कोण ते संभाजी? हा, महाराष्ट्र मधला एक जमीनदार, शिवाजीचा मुलगा. अरे असू दे, पण म्हणून काय अख्खं जगचा राजा असतंय काय ते? आमच्याकडे काही शस्त्र नाही का ते धरायला हात नाही का ते शस्त्राला धार नाही म्हणतो आम्ही. अरे येऊ तर दे त्या संभाजीला, एवढं एवढं चिक्क चिक्क तुकडे करताय बघा हे चिक्क देवराय त्याच. <laughs> ಎಲ್ಲಿ ಧರಿ ನನ್ನ ಕಟ್ಯಾರ ತಗೊಂಡ್ ಬಾ ಬೇಗ.
आणि आला, मराठ्यांचा तुफानी हल्ला आला. रणचक्री सुरू झाली. शंभूलोक भडकला, तुंबयुद्ध पेटलं आणि त्रिचनापल्लीचा किल्ला किल्लेदाराच्या मदमस्त अहंकारासह काबीज झाला. मराठी यशाच्या सीमा डोळ्यापर्यंत जाऊन भिडल्या होत्या.
खंडोजी, इंग्रजांचा वकील केजवीन भेटायला आलाय म्हणे. अहो, तरी काय म्हणतोय ते? आबासाहेबांनी या टोपीकरांना पुरतं ओळखलं होतं. केजवीन काय म्हणतोय ते तर पाहू, नाहीतर आमची समशेर त्यांच्या मुलखात गरजायला लागेल. Welcome, Mr. Keswin.
Glad to meet you, Your Majesty. As soon as I received your letter, I discussed the issue with the most honorable person of the East India Company, and they called me for the further discussions.
Mr. Keswin, you know how we conquered Goa, Surat. We can even attack on Mumbai and we will win easily. Still we call you for negotiations.
Yes, Your Majesty. I will try to negotiate in the most positive way, Your Majesty.
Mr. Keswin, it will better for you to get money and need not fight.
Otherwise, we better know how to grab it. Hmm?
Yes, Your Majesty, I am sure about the deal. Let me inform your proposal to buy Bombay from us to the East India Company.
Mr. President, you can please go now.
Thank you, Your Majesty.
गडकोटांकडे वाकड्या नजरेनं पाहण्याचं कोणाचं धाडस होत नव्हतं. कोणी केलं तर शंभू वादळापुढे त्याच्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडत होत्या. पण त्याच वेळी अस्तनीत निखारेही फुलत होते. राज्यसत्तेच्या अधिकाराआडून स्वार्थी विंचवांच्या नांग्याही वळवळू लागल्या होत्या.
जीवाला थोडा तरी आराम द्यावा राजांनी. सतत धावपळ, लगबग.
राजाचं आयुष्य ढाल तलवारीसारखं राणीसाहेब.
म्हणजे?
आपल्यावर भरोसा ठेवणाऱ्या रयतेला नाडणाऱ्या वैऱ्यावर वार करायला तलवारीसारखं आक्रमक आणि कर्तव्य, जबाबदाऱ्या, संकट, धोके, बंद पितुरी, घातपात, कष्ट, मोहिमा, अडचणी यांचे सततचे वार झेलण्यासाठी ढालीसारखं.
यावं का? कामाच्या गडबडीत ना कारभाराच्या व्यापात येळ असेल तर आलो होतो. म्या राजाऊचा भाऊ गणोजी आलोय.
या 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 मेवणे, तुमचे बंधुराज आलेत, त्यांच्यासाठी काहीतरी गोडधोड.
काय ना ग, तसंच नसल तर नुसत्या वरवरच्या चवीला काय करायचंय?
असं कसं, आदराची रीत.
आता येळच आली म्हणून बोलतोय. आदर करण्यापरास जरा कदर केली असती तर.
मेवणे, आज एकदम असा का मोहरा धरलाय राजाऊचा भाऊ?
मग काय, सामान्य माणसानं आपली जागा ओळखूनच बोललेलं बरं.
म्हणजे मतलब आमच्या ध्यानी आला नाही.
आपले मेवणे म्हणण्याची लायकी असती तर आज वतनदार म्हणून राहिलं नसतो का?
हे काय बोलताय दादासाहेब? नात्यात आणि संबंधात जवळीक असली तरी शब्दांना आणि वर्तनाला मर्यादा असते.
असं का? मग वारसदारी मिरवताना जबाबदारी निभावता काय येत नाही?
दादासाहेब,
साफ साफ बोला मेवणे, आमची कसली जिम्मेदारी?
तुमच्या आबासाहेबांचा सबूत पाळण्याची, त्यांचा सबूत मानता ना हो तुम्ही?
मतलब
आम्हाला आमच्या आमच्या एका वतनानं काय होतंय?
वतनाशी मतलब.
आमच्या कानाला ऐकू येतो तुमच्या आबासाहेबांचा सबूत आणि डोळ्याला दिसतं फकस्त आमचं वतन. हो.
हा, असं प्रत्येक धारकऱ्यानं म्हटलं तर स्वराज्याची फौज उभी राहील का?
साफच सांगतो, आमचं वतन जर नाही मिळालं एवढंच सांगतो, याचा नतीजा चांगला होणार नाही.
तर काय?
शमशेर आमच्याकडे बी आहे आणि तिला धार लावायचा दगड बी.
असं मग जाता जाता हेही ऐकून ठेवा, यापुढे अशी छत्रपती शंभू महाराजांची बेअदबी करायला येणार असाल तर इथं स्वागत करायला तलवार असेल आणि तुम्ही गेल्यावर बंद करायला गडाचं महाद्वार असेल.
बस, नुसतं ज्ञान नवा, मनगट बी बोलतंय आमचं.
तुमचं धाडसच कसं झालं हे बोलण्याचं? आपली स्वार्थाची झोळी उचला आणि चालते व्हा इथून.
लय भारी पडल.
एवढे
गाठ मारले निर्गाठ बसले. आता वतनानं सुटल नाहीतर धागा तुटल. जातो म्या, राम राम.
निघा. तो धागा तुटला नाही, पण स्वार्थाच्या, कडवटपणाच्या, अनिष्टतेच्या धाग्यात गुंतत गेला आणि आणि खंड फितुरीचं एक पाताळयंत्री जाळं तयार झालं. तुळशी हसत औरंगजेबानं मुकर्रब खानाला हुकूम फरमावला आणि त्यानं गुपचूप कारस्थान रचून ते फेकलं नेमकं कोकणातल्या संगमेश्वरावर. छावाची फौज अफाट होती. दर्यापुढे सगळ्यांचं बळ कमी होतं. तरीही हिंमत आणि अवसान न हरता शंभूराजांनी शिकस्त केली. छातीवर घेऊन हशमाचे लोंढेच्या लोंढे परतवले. नखशिखांत रक्तबीजी करून काळ भैरवासारखं रगंदन केलं. झुंजार छावा कैद झाला आणि मराठमोळ्या निष्ठेला काळीमा फासणारी दुर्दैवी धोंड निघाली.
राजा जी, देख रहे हो, आप आए और ये क्या हो गया? <laughs> आया तूफान तो बदली सारी यहाँ की हवा. शंभू राजे को देख के आलमगीर का क्या हुआ?
खामोश!
ईश्वर का चमत्कार तो देखो राजा जी. राजन, तुम हो साचे, खूब लड़े हो जंग, देख तुम्हारा तेज तखत त्यजत औरंग. देखा देखा, आज शहंशाह को शंभू तेज ने अपने पैरों की ओर मोड़ दिया और जमीन पर घुटने टेक कर औरंग्या ने अपना सिंहासन छोड़ दिया.
खामोश! तमीज से पेश आओ. आइए फर्जंद सिवा, <laughs> आइए. हमारी कैद में तुम्हें भूख और प्यास की तड़प थी और यहाँ हमें तुमसे मिलने की तड़प थी.
चला पुढं.
लेकिन आखिर वक्त आ ही गया, हाँ?
इथं धक्के नाही होत. रिटर्न मंडप डायरेक्ट.
वक्त किसी का गुलाम नहीं होता. कल हमारा था,
आज हमारा है.
वही तो कह रहा हूं, कल तुम्हारा नहीं रहेगा.
अच्छा, तो तुम कल देख सकोगे?
जरूर देखूंगा, जरूर देखूंगा. मरने के बाद भी मेरे शिवभक्त भाइयों की नजरों से देखूंगा.
हाँ, फिलहाल हम कुछ देखना चाहते हैं. तुम मरहट्टों का खजाना, तुम्हारे सब किलों पर हमारा लहराता हुआ मुगलिया परचम और अल्लाह ताला को नमाज अदा करने वाले हिंदवी स्वराज के छत्रपती संभाजी महाराज.
अरे, जे कधीच शक्य नाही ते बघायची इच्छा कशी करतोस रे औरंग्या? अरे, बंदिवान असला तरी जातीवंत सिंह बकऱ्यांच्या पंक्तीला बसत नाही आणि मंगल मूर्तीच्या प्रसादाचा मोदक डुकराला कधीच दिसत नाही.
खामोश! मुंह बंद करो अपना और सीधे सीधे.